नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये काय काय अपडेट्स आलेले आहेत. आता ज्या महिलांनी eKYC केली त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत व ज्यांनी eKYC केली नाही आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना की तुम्ही लवकरात लवकर eKYC करा, कारण काही आठवड्यानंतर किंवा काही दिवसांतच eKYCची ही सगळी प्रक्रिया थांबून जाईल व त्यानंतर तुम्हाला eKYC करता येणार नाही. मान्य आहे की आत्ता eKYC करताना जर तुम्ही दिवसाचं eKYC करत असाल तर तुम्हाला सर्व्हर डाऊनचा इश्यू येतो, बट जर तुम्ही 12 नंतर रात्री किंवा सकाळी 7 किंवा 10पर्यंत जर तुम्ही eKYC केली तर तुमची ती eKYC successful होईल. व ज्या महिलांनी आत्तापर्यंत eKYC केली आहे पण त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही आहेत, अशा महिलांना अपात्र करून त्यांचे 1500 रुपये हे दर महिन्याला येणारे बंद केलेले आहेत. तर पडताळणी झालेले आहे, ज्यांची ज्यांची eKYCमध्ये पडताळणी होऊन ते अपात्र ठरलेले आहेत त्यांचे पैसे आता बंद करण्यात आलेले आहेत. व तुम्हाला तुमच्या बँकमध्ये किंवा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेत का किंवा पैसे नाही आलेत हे कसे चेक करायचे किंवा तुम्हाला तुमच्या अकाउंटचे पैसे आलेले पाहायचे असतील तेही मोबाईलवर घर बसल्या तर ते कसं पाहायचं तर आपण बघूया. तर सर्वप्रथम तुम्ही त्या लिंकवर जा, म्हणजेच आपली जी लाडकी बहीण योजनेची वेबसाईटची जी लिंक आहे त्यावर जाऊन तुम्ही ते पैसे चेक करू शकता. त्यावर तुम्हाला सगळे अपडेट्स मिळतील. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.